नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1 ते 10 वर्ग. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. 5चा वर्ग किती? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहीन.